नमस्कार, विलेज फूड रेसिपीमध्ये आपले स्वागत. आज आपण वदडीची भाजी बनविणार आहोत. त्यासाठी मसाले: अद्रक, धनेपूड, सूर्यफूल, दालचिनी, लवंग, लसूण, दगडी फूल, शहाजिरे, साधे जिरे, मोठी वेलची, काळे मिरे, चिरलेला कांदा घेऊ. गॅसवर तवा ठेवा, त्यावर चिरलेला कांदा घालू. कांद्यात थोडे तेल घालू. कांदा लाल होईपर्यंत भाजून घेऊ. अगोदर घेतलेला मसाला आणि भाजलेला कांदा मिक्सरमध्ये घालून वाटून घेऊ. बकऱ्याची वजडी व आतडे व्यवस्थित आतून बाहेरून स्वच्छ धुवून घेऊ. वजडीला 4 ते 5 वेळा पाण्याने धुवू. वजडीला धुतल्यानंतर पाणी सुटते म्हणून पाणी घातलेले नाही आहे. वजडीला कुकरमध्ये घालू. त्यावर कच्चा कापलेला कांदा घालू. त्यावर थोडे तेल ओतू. चवीपुरतं मीठ घालू. 1 छोटा चमचा हळदपूड घालू. कुकर बंद करून वजडीला 30 मिनिटांपर्यंत शिजू देऊ. 30 मिनिटांनंतर भाजीला फोडणी देऊ. गॅस लावू, भांडे ठेवू, त्यात थोडे तेल ओतू. त्यात अगोदर वाटलेला मसाला घालू. हे 2 चमचे मिरची पूड घालू. बारीक कापलेला टोमॅटो घालू. 1 छोटा चमचा हळदपूड घालू. स्वादानुसार मीठ घालू.
एक छोटा ग्लास पाणी घालू. झाकण ठेवून उकळी येऊ देऊ. उकळी आल्यानंतर अगोदर शिजवलेली वजडी घालू. बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. झाकण ठेवू व एक उकळी आल्यावर गरमागरम भाजी वाढू. गरमागरम वजडीची भाजी भात, पोळी, कांदा व लिंबू सोबत वाढू. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.